नमस्कार मंडळी, जस्ट गावावरून आलो आहे, त्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. पण सध्या आहे मी आत्ता नालासोपारा स्टेशनला. आज मंडळी एकोणीस ऑगस्ट आणि एरिया हा जो आहे नालासोपारा डेपो, सध्या भयंकर परिस्थिती आहे, पूर्ण रोडलाच पाणी भरलं आहे. तर जस्ट एक अपडेट देतो नालासोपारा वेस्टचं नेमकं काय चाललं आहे, कारण मी आता घरी चाललो आहे चालत, कारण आपल्या छेडानगरला काही रिक्षा वगैरे येत नाही आहे, तर चालतच जावं लागणार आहे. डेपोच्या बाहेरची परिस्थिती म्हणजे नेहमीच असते. वर्षातून जो पावसाळा सीझन असतो त्याच्यामध्ये साधारण चार पाच दिवस तरी अशी परिस्थिती येते. तर यावर्षी अजूनपर्यंत आली नव्हती, ती आज शेवटी एकोणीस ऑगस्टला आले. तर हा एक लाईव्ह व्हिडिओ आहे, आजच्या दिवसाचा अपडेट आजच तुमच्यापर्यंत येईल. बरेच जण जॉबला जात आहेत, आज आपण ऑफिसला सुट्टी ठेवले, जायचं होतं पण नाही म्हटलं नको, एवढा रिस्क घेऊन स्टाफला बोलवण्यात पण काय मतलब नाही, कारण बरेचसे आपल्या इथले स्टाफ आहेत तर ते सगळे जवळपासचेच आहेत, नालासोपारा, वसई, विरार. डेपोतून बाहेर आल्यानंतर हा एक रोड गेला इकडे ओम प्लाझा वगैरे आणि सोसायटी वगैरे आहेत, तर तिकडे पूर्णच जाम आहे. पावसातून गाडी वगैरे असे चालवणं म्हणजे मोठा टास्क. रिक्षा वगैरे एकदम जिकरीने नेतात, कारण रिक्षा चालवणं खाऊ नये. लाट आली बघा ये. तर हा डेपोमध्ये एंट्री करतो ना तो स्टेशन रोड, आणि भयंकर पाणी. हा बघा बाईकवाल्यांची अशी हालत आहे. आता हे एक्स प्लस आहे तरी पण गारटली. समोर तिकडे पल्सर. चला चला चला, वाट काढा वाट काढा. पूर्णच तलाव झालाय. तर इकडून ॲक्च्युली आपल्याकडे छेडानगरला जायला शॉर्टकट आहे, पण तिकडून न जाता चुपचाप स्टेशन रोडने जाऊया. काय आहे ना, स्टेशन रोडने गेलेलं बरं.
एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा अपडेट आहे. बाहेर पडताय तर काळजी घ्या. रिक्षा वगैरे काय आमच्या एरियात जात नाही, चालत चालत चाललेलो तर म्हटलं अपडेट देतो कुठे कुठे नेमकं पाणी भरलं आहे. तर हा स्टेशन रोड बाहेरचा तो पण पूर्ण पाण्यानेच भरला आहे. आपण एक शॉर्टकट जातो मध्ये पाटणकरला, तो रोड पण भरला आहे. दोन्ही बाजूला पाणी भरलं आहे, या बाजूला पण आहे आणि या पलीकडच्या बाजूला पण आहे. दिसतंय का? बसने सुखरूप आलो ते महत्त्वाचं. आज ॲक्च्युली हाय अलर्ट आलेला सगळ्याच ठिकाणी, पालघर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कोकण सगळ्या पट्ट्याला रेड अलर्ट आला होता. पण बऱ्याच वेळा जे रेड अलर्टचे एस एम एस येतात तर पाऊस काय पडत नाही. मात्र आज मनावर घेतले पावसाने भरपूर, बाईकवाल्यांनी पण मनावर घेतलं आहे. इकडे गाड्या आता चालल्यात पाण्याखाली हळूहळू. इकडे पंचमुखी हनुमान मंदिर आणि हा मेन रोड जो की सरळ सरळ आपल्याला भुईगावला वगैरे घेऊन जातो, गावामध्ये घेऊन जातो नालासोपारा. तर इकडे सध्या तेवढं पाणी नाही भरलं आहे, कॉर्नरिंगला भरलं आहे, बाकी मोकळं आहे. पण असाच पाऊस जर सुरू राहिला तर मग कठीण आहे. पुढे पुढे जातोय तसं पाणी वाढत चाललं आहे. हे बघा, त्या बाजूला पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि ही बाजू जरा कमी आहे, म्हणजे जायचा रोड खाली आहे, तिकडून येणारा बघा पूर्ण भरला आहे. म्हणजे जो आपला विजय सेल्सच्या बाजूचा रोड आहे तो पूर्ण खचाखच भरलेला आहे. दाखवतो तुम्हाला, हे बघा पाणीच पाणी आहे इकडे, नुसतं पाणी पूर्ण. म्हणजे ते गटरचं जे आहे ते गटरचं पण लाईन तिकडचे दिसत नाही आपल्याला. पावसाळ्यात हे एक प्रॉब्लेम होतात की गाड्या बंद पडतात, त्यामुळे बाईक काढूच नका शक्यतो.
ॲक्च्युली त्या बाजूने पण चालायला भीती वाटते, कारण गटर कुठे ओपन असेल काय असेल ते सगळं रिस्की आहे आणि घरी जाण्यासाठी पर्याय नाही म्हणून चालत चाललो आहे. तर म्हटलं बाहेर पडाल तर जरा तुम्हालाही अपडेट असावा. आज सकाळचे आता साडेआठ वाजलेत. सकाळचा व्हिडिओ आपला. इकडे विजय सेल्स, विजय सेल्सच्या बाजूचा सगळा फुटपाथ, गटर लाईन सगळं पाण्याखाली गेलं आहे. हा बघा असं उडवत चाललाय, मस्त मजा घेत आहेत. स्टेशन रोडहून थोडंसं पुढे आलो ना तर हा एक सिग्नल आहे. राईट मारलात तर इकडे फन फिस्टा, यशवंत नगर, विरारला वगैरे जाऊ शकता तुम्ही. लेफ्ट पाटणकर आहे. तर आपल्याला दोन ऑप्शन आहेत, एक तर इथून पण जाऊ शकतो, पुढून पण जाऊ शकतो. तर पाटणकरचाच अपडेट देऊया. आपला डेलीचा रोड आहे तो. पाटणकरला ऑलरेडी पाणी भरलेलं दिसतंय आणि आपल्याकडे पण छेडानगरला पण पाणी भरलं आहे. तर पाटणकरचाच अपडेट घेऊया, नेमकी काय हालत आहे, जाऊ शकतो की नाही. जाऊ तर शकतोय. हे बघा, एवढं पाणी आहे. हा पाटणकरचा एंट्रन्स स्टेशन रोडवरून आतमध्ये पाटणकरला जातो तो रोड. चायवाल्यांचा बिझनेस जोरदार आहे, सर्वजण चाय पित आहेत. थोडंसं आपण पुढे आलो की इकडे Piramal finance new Patankar park आहे. तर इथे थोडं पाणी कमी झालं आहे, पण पाणी आहे. हे बघा बाईक जाते, त्याच्यावरून समजत असेल तुम्हाला.
चालू आहेत ना, ट्रेन चालू आहे दादा.
ट्रेन आहेत, पंधरा मिनटं उशीर आहेत. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा पण होतो कधी कधी, इकडे नालासोपाराला पाणी भरलेलं असतं आणि ट्रेन चालू असतात. असंही झालं आहे बऱ्याच वेळेला. तिकडची लोकं म्हणतात कुठलं पाणी भरलं आहे. आज तर पुऱ्या मुंबईमध्ये, पूर्ण कोकणात सगळीकडेच पाऊस पडतोय. अजून तरी ट्रेन चालू आहेत. सोसायटीमधून एक दोन जणं गेलेत. साईडला जाऊया चुपचाप. चला, फुटपाथवरून चालणं कधीही योग्य. फुटपाथ दिसतोय तर फुटपाथवरून चालूया. मगाशी काय दिसतच नव्हतं म्हणून मधून चालत होतो. हे बघा फुटपाथच्या वरती पाणी ऑलरेडी यायला सुरुवात झाली. ही जर अशीच परिस्थिती राहिली तर दुपारनंतर दुपारनंतर म्हणजे आता वाजलेत किती माहिती आहे का, नऊ वाजायला आलेत. नऊ नंतर म्हणजे एका तासात असा जर पाऊस चालू राहिला, इकडे बघा बिल्डिंगमध्ये पाणी भरलं आहे.
Swami Samarth cooperative society. तर असाच पाऊस राहिला ना तर मग कठीण आहे सगळं. आपला एरिया पण सगळाच गेला आहे, तर जाऊ तेव्हा कळेल. छेडानगर पण पूर्ण पाण्याखाली गेलं आहे. पहिल्याच वर्षी जेव्हा नालासोपारामध्ये मी आलो होतो तेव्हा तर घाबरलो, पण नंतर आता काय माहिती आहे वर्षातून चार पाच दिवस ही अशी वेळ येते. मगाशी तुम्हाला पाटणकरचा शॉर्टकट दाखवला तो हा रोड. जेव्हा दोन्ही बाजूचे फुटपाथ वगैरे असे पॅक दिसतात ना तेव्हा मधून चालणं कधी पण फायदेशीर, रिस्क नसते. सध्या ढोपराच्या खाली पाणी आहे, पण पाणी पूर्ण रस्त्याला आहे. पाटणकर जो रोड आहे त्याला पूर्ण पाणीच पाणी आहे. त्याच्यामध्ये जेव्हा अशा रिक्षा किंवा बाईक येतात तेव्हा कशा मोठ्या मोठ्या लाटा येतात, तेव्हा भिजायला होतं. हे बघा, रिक्षा गेल्यानंतर अशी हालत होते. पुढे चौक आहे, समोर गेलात तर पाटणकरचा रोड हनुमान नगरला तुम्ही जाऊ शकता. राईट मारला तर छेडानगर, लेफ्ट मारलात तर हॉस्पिटल आहे आणि तिथून स्टेशनला पण तुम्ही जाऊ शकता. जय सत्यम, इकडे या बाजूला जय सत्यम आहे, या बाजूला इम्पिरियल टॉवर. या चौकामध्ये पण सीन असा आहे, चौक वाचलाय मात्र बाकी तिन्ही बाजूने पाणी, या बाजूने पण आहे, तो हॉस्पिटलवाला रोड आहे तिकडून पण आहे, आणि समोरचा रोड तर पूर्ण पॅकच आहे. समोरचा रोड दाखवतो आपल्याला. ॲक्च्युली इकडे छेडानगरला जायचं आहे. कसला भरलाय बघा, फुल एकदम. ही गाडी जाते त्याच्यावरून अंदाज येईल. इथे गणपती बाप्पा असतात, सह्याद्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. भरपूर पाणी साचलं इकडे पण. इकडे तर मला वाटतं ढोपरभर पाणी आहे या रोडला. तर आता पुढे जाऊया छेडानगरच्या दिशेने. तर आता आपण छेडानगरच्या रोडला आलो आहे. इथली परिस्थिती तर अजून गंभीर आहे. गेल्या वर्षी ढोपराच्या वर पाणी होतं. आता पुढे पुढे बघूया, अजूनपर्यंत तरी ठीक आहे. चालू आहे चालू आहे.
इथे पुढे स्टार हॉस्पिटल आहे. स्टार हॉस्पिटलपर्यंत तरी पाणी ढोपराच्या तरी खाली आहे. सायकल सर्वात बेस्ट, काय टेन्शन नाही, काय नाही. पाणी असो काय असो, जास्त पाणी असेल तर तो पण त्रासच आहे. अमूलची डिलिव्हरी चालली आहे. इकडे अगरवाल क्रिश गार्डन आणि त्याच्या बाहेरचा हा पूर्ण परिसर पाण्याखाली आहे सध्या. एकच ऑप्शन आहे, पाऊस थांबला पाहिजे. अदरवाईज अजून ते डॅमचं वगैरे पाणी सोडलं मग विषयच संपला. पाऊस गेला तरी इकडचं पाणी काही जात नाही, अनुभव आहे. हे समोर इकडे स्टार हॉस्पिटल, हे चालू शकतो एवढं तरी पाणी आहे. मला वाटतं पुढे परिस्थिती बिकट असणार आहे. छेडानगरच्या इथे मेन रिक्षा स्टँड आहे, तिथे ते पाणी भरपूर साचतं. या बाजूला इच्छापूर्ती शनिदेव मंदिर, तिथला परिसर पण एकदम भरलेला आहे. इथे तर पाणी वाढत वाढत चाललंय असं दिसतंय आता. चुपचाप मधून चालतो, इथला मला माहिती आहे मध्ये काय गटर वगैरे काय नाही आहे, मधून चाललेलं कधीही फायदेशीर. आता ढोपरभर पाणी होत चाललंय, मला वाटतं पुढे वाढत जाणार. केवढं आहे बघा, इकडे साईबाबांचं पण मंदिर आहे, साईधाम मंदिर. तर आता आता ढोपरभर झालंय पाणी, पुढे काय कळत नाही. या ज्या ताई जात आहेत ना चुकी करतायत, कारण फुटपाथने जाणं कधी पण टाळावं. पाणी वाढला, भरपूर वाढला. हे बघा सगळं ढोपरभर पाणी झालं. ठीक आहे, आता आपण पोचलो आहे. पुढे एकदा काय रिक्षा स्टँडला पोचलो म्हणजे आपण पोचलो. या ॲक्च्युली बिल बिल्डिंगचं काम चालू आहे, श्रीकृष्ण आर्केड, आणि त्याच्या बाहेर तर ढोपरभर पाणी आहे. तिथून पुढे जाऊया, थोडं कमी झालं आहे. इकडे ऑलरेडी दुकानांमध्ये पाणी जायला सुरुवात झाली, कारण जेव्हा ढोपराच्या वर पाणी जातं ना तेव्हा इकडे दुकानांमध्ये पाणी जातं. चंद्रेश सोपारा समोर रिक्षा स्टँड आहे, तो पण पूर्ण भरला आहे, पॅक झाला आहे. <laughs> त्या आपल्या रोडला मला वाटतं ढोपराच्या वर पाणी असेल, जो छेडानगरचा रिक्षा स्टँड आहे. हे बघा आता ढोपराला पाणी झालं. आणि मेन काय आहे, ह्या पाण्यात आता सगळं खतरनाक खतरनाक असणार. कलर आलाय बघा, हा सगळा पेट्रोल डिझेल.
इथे तर समुद्र झालाय पूर्ण. रिक्षा आणताय ते मानलं पाहिजे. त्या ढोपराच्या वरती पाणी आहे, त्यातून रिक्षा घेऊन येत आहेत. हा वरती थोडंसं खालून गटर आहे, त्यामुळं वर आहे. टेम्पो कुठे चालला आहे, त्याला जाऊ दे, पुढे पुढे जात असेल तर जाऊ दे. विधी ढोपरभर पाणी आहे वाटतं इकडे. इथे पण पाणी भरलं की भरपूर भरतं. आपल्याला पलीकडे जायचं आहे. चला मंडळी, हा ट्रक जाऊ दे, या लाटा जाऊ देत, मग पलीकडे जाऊया. चला, ही गाडी पण येते, त्याच्या अगोदर जाऊया. अवनी पण वाट बघत असेल, मयुरी वाट बघते. अशा प्रकारे मंडळी घरी आलोय, मस्त फ्रेश वगैरे झालोय. आणि आज शक्यतो जर पॉसिबल असेल तर घराबाहेर जाऊ नका. आज उद्याची पण परिस्थिती बघा आणि त्याच्यानुसारच घराबाहेर जा. पाऊस खूप आहे आणि नालासोपारा वेस्टचा बऱ्यापैकी जो एरिया आहे स्टेशन रोडच्या अलीकडचा, इकडचा पाटणकर पार्क म्हणा, छेडानगर म्हणा, तर तो रोड दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर घरी आलो आहे, आता फ्रेश झालो आहे. एवढंच सांगतोय, पाऊस भरपूर आहे, काळजी घ्या, कारण भयंकर पाऊस आहे. गावचा जो प्रवासाचा व्हिडिओ होता तो पण खूप खतरनाक आहे. कसा बसा आपण नालासोपारा पोहोचलो आणि तिथून मग आता घरी आलो आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.